देशात वाढलेली बेरोजगारी हे संसदेतल्या घुसखोरी मागचं मुख्य कारण असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय तर संसदेत घुसणाऱ्यांचे राहुल गांधी आणि काँग्रेसशी काय संबंध आहेत हे राऊतांनी सांगावं असा पलटवार नितेश राणेंनी केलाय दहशतवादी आहेत का अजिबात नाही त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होतो त्याच काय झालं ते दिलं नाही त्यातून ना आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच सांगितलेलं आणि आम्ही तेच म्हणतो भारत जोडो यात्रा जी राहुल गांधींची निघाली या भारत जोडो यात्रेमध्ये ह्याच्यातले काही लोक त्या यात्रेमध्ये सामील होते दोन तीन लोक जे काही संसदेमध्ये घुसले त्याच्या राहुल गांधी कनेक्शन आहे का काँग्रेस कनेक्शन आहे का याबद्दल जरा संजय राजाराम राऊतनी सकाळी उठून आमच्या नाण्यामध्ये भर टाकावं